नमस्कार मित्रांनो, Marathi Jevan Aplya Ghari या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर एका मिरचीच्या मदतीने दही कसे लावायचे, डेअरीसारखे घट्ट दही अशा प्रकारे लावा, तर याच्याबद्दल आपण माहिती आज जाणून घेणार आहोत. दही लावण्यासाठी सहसा दुधामध्ये 1 चमचा दह्याचे विरजन लावून किण्वन प्रक्रिया केली जाते, ज्यानंतर घट्ट दही तयार होते. अनेकदा घरात दही नसेल विरजन लावता येत नाही. अनेक भारतीयांचे जेवण दह्याशिवाय पूर्ण होत नाही. काही लोक दही चपाती, पराठा, साबुदाणा खिचडी, भातासह आवर्जून दही खातात. अनेक महिला घरीच दररोज दही लावतात, परंतु काहींना घरी दही लावणे खूप कठीण वाटते, त्यामुळे ते रोज डेअरीमधून दही विकत आणतात. परंतु दही लावण्यासाठी सहसा दुधामध्ये 1 चमचा दह्याचे विरजन घालून किण्वन प्रक्रिया केली जाते, ज्यानंतर घट्ट दही तयार होते. अनेकदा घरात दही नसेल तर विरजन लावता येत नाही. अशा वेळी एका सोप्या उपायाने तुम्ही अगदी सहज दही लावू शकता. दही लावण्यासाठी करा मिरचीचा वापर. हिरव्या मिरचीच्या देठामध्ये एक विशेष प्रकारचे बॅक्टेरिया असतात, जे दुधाचे दही करण्यास मदत करतात. हिरव्या मिरच्या गरम दुधात घातल्याने यातील बॅक्टेरिया दुधाला फर्मेंट करतात, ज्यामध्ये दही बनते. यासाठी दही बनवण्यासाठी प्रथम दूध चांगले उकळून घ्या आणि हे काचेच्या किंवा मातीच्या भांड्यात ओतून ते कोमट होईपर्यंत थोडा वेळ राहू द्या. 4 ते 5 स्वच्छ धुतलेले हिरव्या मिरच्या दुधात घाला आणि दूध झाकून ठेवा. हे दूध 8 ते 10 तास तसेच राहू द्या. काही वेळाने दुधाचे दही झालेले असेल. दही या भांड्यात कधीही लावू नका. दही लावण्यासाठी कधीही तांबे किंवा पितळेची भांडी वापरू नयेत, कारण जेव्हा या भांड्यांमध्ये दही लावले जाते तेव्हा ज्या धातूपासून ती भांडी बनवली जातात ती दह्याशी रासायनिक अभिक्रिया करू लागतात. अशा परिस्थितीत हे दही खाण्यासाठी योग्य राहत नाही. ते खाणे आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. त्यामुळे दही बनवण्यासाठी स्टीलची भांडी, मातीचे भांडे किंवा काचेचे भांडे वापरू शकता. दही खाणे हे आरोग्यासाठी फायदेशीर. दही आरोग्यासाठी, त्वचा आणि केसांसाठी खूप फायदेशीर आहे. उन्हाळ्याच्या दिवसात आपण ते कोणत्या ना कोणत्या स्वरूपात आपल्या आहारात समाविष्ट केले पाहिजे. दही खाल्ल्याने शरीराला चांगले जीवाणू मिळतात, ज्यामध्ये उष्ण हवामानातील पोट निरोगी राहते. एवढेच नाही तर दह्यामध्ये लॅक्टिक ॲसिड, लोह, कॅल्शियम, व्हिटॅमिन B6, B12, riboflavin सारखे पोषक घटक आढळतात, जे शरीर निरोगी ठेवतात. तर मित्रांनो, तुम्हाला सांगितलेल्या माहितीनुसार तुम्हीही मिरचीच्या साहाय्याने दही घरी लावू शकता आणि हे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.